खोटे गुन्ह्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना देण्यात आले निवेदन. शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनात्मक कार्याला जनतेतून भरघोस प्रतिसाद मिळत असल्याने जयकुमार रावल हे आमच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करत आहेत. त्यामुळे चौकशी केल्याशिवाय कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल करू नये अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कामराज निकम यांनी केली आहे. आज या संदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची कामराज निकम यांनी भेट घेतली. यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, संदीप बेडसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भरत राजपूत हे देखील उपस्थित होते. आमदार जयकुमार रावल हे राजकीय द्वेषापोटी खोटे गुन्हे दाखल करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या संदर्भात कामराज निकम यांनी पोलीस अधीक्षक धिवरेंना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शिंदखेडा मतदारसंघात मी वीस दिवसांपासून पक्षाच्या संघटन कार्यासाठी फिरत आहे. मला जनतेचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे. मात्र स्थानिक आमदार जयकुमार रावल हे पुन्हा आमच्या कार्यकर्त्यांवर दरोडा, हाफ मर्डर यासारखे खोटे गुन्हे दाखल करत आहेत. परवा वायपूर या गावात तरुणांचा प्रतिसाद मिळाल्याने स्थानिक आमदारांनी एका दाम्पत्याच्या मदतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते बापूराव केशव पाटील, योगेश पाटील, राकेश पतिंग पाटील, भरत जयदेव पाटील, पतिंग पाटील, हरकलाल जयदेव पाटील, भाऊराव पाटील, सौरभ भाऊराव पाटील, गणेश भरत पाटील या कार्यकर्त्यांवर दरोडासारखा मोठा गुन्हा दाखल केला. फिर्यादी दत्तात्रय बाबूलाल पाटील हे आमदार जयकुमार रावल यांच्या संस्थेत नोकरीला आहेत. त्यामुळे त्यांच्यावर दबाव आणून हा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा खोट्या गुन्ह्यांमुळे तरुणांचे शैक्षणिक व इतर मोठे नुकसान होणार आहे. यापूर्वीही याच स्वरूपाचे खोटे गुन्हे दाखल करण्याचे काम आमदार जयकुमार रावल यांच्यामार्फत करण्यात आले आहेत. त्यामुळे सखोल चौकशी केल्याशिवाय गुन्हे दाखल न करण्याची विनंती कामराज निकम यांनी केली.
विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या आदेशान्वये शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या गावभेटीच्या कार्यक्रमात मी वायपूर गावाला गेलो असता तिथल्या स्थानिक कार्यकर कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिल्यामुळे आठ तारखेला कार्यक्रम झाला आणि त्याचा राग येऊन स्थानिक आमदारांनी त्यांच्या कर्मचाऱ्याला लावून वायपूरच्या तरुणांवर एक घातक असा गुन्हा दाखल केला. दरोड्यासारखा गुन्हा दाखल करून तरुणांना अटकवण्याचा प्रयत्न केला आणि तो गुन्हा शिंदखेडा पोलीस स्टेशनला दाखल झाला. आम्ही एस पी साहेबांना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, यांच्या वतीने निवेदन निवेदन देऊन विनंती केली आणि हे गुन्हे, खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा शिंदखेडा मतदारसंघात जुनी आहे आणि असे खोटे गुन्हे दाखल करून लोकांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न असतो, लोकशाहीचा खून करण्याचा हा प्रयत्न असतो आणि तो लोकशाहीचा खून झाला नाही पाहिजे. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या तिघी पक्षाच्या वतीने आदरणीय एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि एस पी साहेबांनी कबूल केलं की या गुन्ह्याची चौकशी करून तुम्हाला योग्य न्याय देण्यात येईल.